शिवसैनिकांनी मनसैनिकांशी समन्वय ठेवून काम करण्याचा मंत्र Uddhav Thackeray यांनी शिवसैनिकांना बैठकीमध्ये दिलाय. शिवसैनिक आणि मनसैनिक खांद्याला खांदा लावून लढा असाही सल्ला Uddhav Thackeray यांच्याकडून देण्यात आलेला आहे. महापालिका निवडणुकीच्या बैठकीच्या माध्यमातून दोन्ही पक्षाच्या आढावा बैठका घेऊन आपली संपूर्ण तयारी ठेवा, आपल्यातील मतभेद विसरून कामाला लागा, मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठका घेऊन चर्चा करून सुसंवाद ठेवा अशा सूचना Uddhav Thackeray यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या.
एवढ्या जागा आहे, दोनशे सव्वीस जागा आहे, दोनशे सत्तावीस जागा आहे, मग आपण दीडशे जागेवरच तयारी करू, दोनशे जागेवरच तयारी करू, असं नसतं. ज्यावेळेस आपण पूर्णच्या पूर्ण जागेवर तयारी करतो त्याच वेळेस मला असं वाटतं युती आघाडी बोलायला मजा येत असतो आणि त्याच्यात अर्थ उरत असतो. आणि म्हणून हंड्रेड पर्सेंट ठिकाणी शिवसेना तयारी करते, करणार याचा अर्थ असा नाही, कारण उद्या जर दुसऱ्याला सुटली एखादी जागा किंवा सोडली तर तिथंसुद्धा शिवसेनेच्या ताकदीच्या बळावरच समोरच्या पक्षाचा सुद्धा विजय झाला पाहिजे, ही भावना उद्धवजी Thackeray साहेबांची. आणि म्हणून याच्यात शंभर टक्के ठिकाणी तयारी करणं हे कुठेही चुकीचं नाही आणि वावगं नाही.
ह्या येणाऱ्या मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने बा सत्ताधारी आता जी काही वल्गना करताय त्या वल्गणेला पक्षाच्या महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पक्षप्रमुखांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
Zee चोवीस तास.